हा.
आम्हाला पाण्याच्या बाटल्या घ्यायला आम्हाला हे भगवं बाजूला काढून ही बाटल्या घ्यावा लागते.
काय म्हणता, ही मोठी गोष्ट आहे.
हो, ही मोठी गोष्ट आहे.
नाही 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 हे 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 जे उपरणं आहे, हे हे बघ, हे असं हे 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 काढल्यानंतर तुम्हाला म्हणजे पाणी मिळतं.
हो हो, हे भगवा बाजूला काढून ठेवून बाटल्या पाणी पाण्याची बाटली घ्यायला मिळतंय म्हणजे हे दुर्दैव आहे. नितेश राणेंना आम्हाला आम्हाला हे सांगायचंय, हे हिंदुत्व आहे का तुमचं?
तर अत्यंत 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 महत्वाची गोष्ट म्हणजे प- या दादांनी सांगितली. जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांनी स्वतः पाण्यासाठी आंदोलन केलं होतं, परंतु आज जर आपण पाहिलं तर मराठ्यांना पाणी घ्यायला जाताना त्यांचा भगवा रंग, त्यांचा भगवा हा शेला आहे तो कुठेतरी बाजूला काढावा लागतो. म्हणजे आम्ही मराठी नाही आहोत हे त्यांना दिसेल आणि त्यानंतर आम्हाला पाणी मिळेल.
आम्हाला अमित शहाला सुद्धा हेच आव्हान आहे आमचं. आम तुम्ही जर हिंदुत्व राखता ना तर मग आम्हाला पाण्याच्या बाटल्या.
नाही मग मग नाही मग तू नाही मग- मग तुम्ही, मी काय विचारतो, हे काढल्यानंतर तुम्हाला पाणी देता, मग तुम्ही त्याला विचारलं नाही की हे काढल्यानंतर पाणी देता?
अरे ते बोलताय ते बोलताय का आम्हाला वरून सांगितलंय स्टॉल बंद करायला.
पाण्याचे
बघतोय आम्ही, हे बघा, हे जे हॉटेल आहे ना हे बंद करून ठेवलंय, हे बंद करून ठेवलंय. आम्ही इथून मागं मुंबईला कधी आलो नाही का? जर आलो होतो तर सगळे स्टॉल चालू होते. मग आमच्या मराठीवर अन्याय का एवढा? काय केलं आम्ही असं?
एवढं काय केलं?
माझ्या बापाच माझ्या आता आम्ही सकाळपासून इथं आलेलो आहे.
कधी पाणी प्यायलात आता?
सकाळपासून पाण्याच्या बॉटल शोधतोय, आम्हाला पाण्याची बॉटल भेटत नाहीये. हे दुर्दैव आहे या बीजेपी सरकारचं. काय करतंय इथं?
कालची गोष्ट आहे, काल काल जे या क्षेत्रातले जे कॅ- कॅफे कॅफे आणि हॉटेल्स होते, हे मराठे गेल्यानंतर लॉक लावून घेत लॉक लावून घेण्यात आले.